अं, नाही नाही, आता नाही जमत ना माय, आता नाही जमत. अन काय या लागते बाई रसाईले गिसाईले, आता नाही येत मी. आता माई काय पहिली रसाई आहे काय? हा माई पहिली रसाई आहे काय? माय एवढे वर्ष माय लग्नाले झाले, आता काय राहिली माई रसाई गिसाई, राहू दे आता. मी आहे ना अजून जिवंत शांता, आ, मी अजून मेली नाही, तू अशी बोलून राहिली. जोवर मी आहे तोवर तुला याच लागीन, येत जाय, चाल मोडू नको हातानं. तुले विचारते ना ते संध्या, तुले विचारते तो गजू. हा भाऊ भाऊजाई चांगले आहेत तुये, कायले तू हे करून राहिली? हं? ये ना आता, अं, ये ना आता, काय एका दिवसापुरती ये आणि लगेच संध्या सकाळी ये, संध्याकाळी चालली जायला लागलं तर, पण ये. काय आई तू बी जिद्द पकडून बसली. अन पाहतो मग, हा बबण्याचे बाबा आले म्हणजे त्याला विचारतो, येतो मग. हां आता कशी गोष्ट केली ती. हां ये मग, जवाई बुवा आले म्हणजे ये मग. आणि याच्या पहिले फोन लाव, हं, फोन लाव. आता संध्या बी गेली होती तिच्या मायच्या घरी, एक रात गेली होती, एक रात गेली राहिली आणि आली, आणि त्यापासून नांदा लावून राहिली. मग तिचा बी तुला दोन तीन खेप फोन आला ना वाटते, तिने केलता ना फोन तुला? ते म्हणे मी फोन केला म्हणे, पण त्या नाहीच म्हणून राहिल्या. आता तुम्ही फोन करा म्हणे आई, म्हणून मी लावला. हो आई, मला गजूचाही फोन आलता, संध्याचाही आलता, अश्विनीचाही आलता. आई, या नाही वाटत आता, असं वाटते जाऊ द्या. काय माई पोरगी तर काय आली नाही बापा रसायले, आता एवढ्या दूर राहते विदेशात. <laughs> मोबाईलवरच तिले बाबण्यानं रसाचा फोटो पाठवला <laughs> आणि खुश झाली ते, भेटला म्हणे मला रस. असं <laughs> आता ते दूर राहते व शांता, तिले कारण आहे, पण तू जवळ राहतं ना, ये तू. बरं आई येतो, त्या समाधानासाठी समाधानीसाठी याच लागीन मले. हा ना, रात्रभर काही राहणं होणार नाही वा आई आता. अं, सकाळी येऊन संध्याकाळी चालली जाईल. बाकी अजून काय म्हणतो, तब्येत गिब्येत चांगली आहे तुझी? हो तब्येत चांगली आहे माई, देवाच्या कृपेनं चांगली आहे आम्ही. चालती फिरती आहो, टनटन हाव हाव, चालती फिरती आहो. बरं बाई, कर बाई आराम, तुला तर जांभळ्या येऊन राहिल्या, झोप येऊन राहिली तुले. हो आई खरंच मला लय जांभळ्या येऊन राहिल्या. जरा जेवली, बापले बनवले होते आज वांग्याची भाजी घोटून वरण आणि भात, त्याच्यावर घेतलं दोन चमचे तूप, <laughs> मस्त मोळला काला आणि वांग्याच्या भाजी संग वरपला ना आई, आणि आपलं वराडी जेवण. आणि मग काय तुले सांगतो, मग एका रोडग्याचा मस्त चुरमा केला, तूप टाकलं, गूळ टाकला आणि मस्त घेतला गट गट खाऊन. आणि चांगला तांदूळाचं जिरा राईस ते बी खाऊन घेतलं आणि पाणी पेली, गिल्लासभर पाणी पेली. आणि आता अशी तन्नावून देतो की नाही, आता एसी लावून देतो आणि देतो तन्नावून. हो संध्याकाळी उठवतो पाच वाजता उठतो, मग चहा पाणी झाडूड आपलं. हो असंच आहे मग. आज आपलेच बनवले ते तर चांगलं जेवण झालं.
बरं आहे बापा, कर बापा आराम कर आणि जरा चालत फिरत जाय व शांती. एवढं वजन वाढवून ठेवलं बापा, हा चांगलं नाही आहे ते, चालत फिरत जाय जरा. आणि ठेव बापा आता, जास्त नको झोपू, पाच वाजे नको झोपू. अन, अ, गाव ग- गंटाक बटाक एवढी तू काय म्हातारी झाली का काय एवढी झोपतो तर? पण अजून वजन वाढते ना तुझ्या, मग चांगलं नाही ना एवढं वजन वाढणं. आई तू बी काय लहानपणापासून मी अशीच आहे की नाही गोलू मोलू. जाऊ दे आता काय आहे, ठेव फोन. मग आई बी खरं कमालच करते बापा, वजन वाढते म्हणते. जाऊ दे तिकडे, आता लोक कधी विचार नाही केला, आता काय करू, झोपून राहतो आता.
शांता बापा मस्त झोपा काढून राहिली तू तर.
आले काय हो तुम्ही, आले काय? अव झोपा काय व, आताच आईचा फोन ठेवला आणि अंग टाकलं अन तेवढ्यात तुम्ही आले.
तुझ्या आईचा फोन काय म्हणे मग तुझी आई?
आई अव आई बोलावून राहिली. आई म्हणते एक दिवस तरी रसायली ये म्हणते. मी नाही म्हटलं तिले, म्हटलं माझ्या जमत नाही. म्हणते सकाळी सकाळून ये, संध्याकाळच्या संध्याकाळी चालली जाय, जवाई बुवा आणि तू ये म्हणते दोघं जण. म्हटलं त्या जवाईला विचारून सांगतो बाई. हां चालता काय व मग उद्या चालता काय? हां आईलाही नांदा लावून राहिली व.
आता तूच सांग मला शांता, इकडे माया मागे किती काम आहे, पण जाणं जरुरी आहे काय? तुझी काय पहिली रसाई आहे काय हो? काही आपला चाल करून राहिली या वयात कुठे रसाई गिसाई असते तरी काही तरी काय काही बी आपलं काही नाही, नाही सांगून ते तुझी आई.
अहो नाही सांगितलं व, पण आई नाही का लयच दिदी पेटली. नाही ये म्हणते ये म्हणते, चला ना हो तेवढं चला ना, काय होते आता एवढं काय आता, असं तर तिकडे तिकडे फिरता तुम्ही, आणि चला ना तेवढं घेऊन मला एक दिवसही नाही उडत तुमचा. आणि संध्याच्या वक्तावर जा लागते हो, संध्याकाळी आणि चाललं घेऊन जाऊ.
आता पाण्या पावसाचं नाही जमत बो, सांगतो तुला मी. कधी बी पाणी येऊन राहिलं, कधी बी वारा सुटून राहिला, हवा सुटून राहिली, आपण तिकडे जाऊन काही नुकसान झालं म्हणजे नाही नाही जमत नाही माया, तू एकटी चालली जाय एसटीनं.
चला ना हो बबण्याची बाबा, असं काय करता हो आता, चला ना. असं एसटीने दगदग होते हो, मला लय गर्दी राहते एसटीनं, जीव घाबरते माया. चला ना मग आता माझ्यासाठी चालत ना का तेवढं, मी तुमचं सगळं म्हणा, तुमच्या म्हटलं सगळं ऐकतो, तुम्ही तेवढं बी नाही ऐकत का माया म्हटलं?
बरं बा, तू एवढी जिद्दीच पेटली, एवढी प्रेमानं मला म्हणून राहिली, बरं ठीक आहे, सकाळून जाऊ संध्याकाळच्या पहिले पहिले चाललं येऊ, मान्य आहे काय?
खरंच काय व? <laughs> किती चांगले आहे व तुम्ही, माहीत माया म्हटलं प्रत्येक गोष्ट ऐकता.
आता काय करू बापा, माझी बायको एवढी लाडा प्रेमानं म्हणूनच राहिली तर तिच्या म्हटलं ऐकाच लागीन बापा. माई शांताराणी, असंच काही मी तुला शांताराणी नाही म्हणत, शांताराणी सारखं वागवतो मी तुले.
चल हट, तुमचं आपलं काहीतरी इश.
अरे बापा रे, एवढी नको लाजू बापा, मले पहिले दिवस आठवतात. अरे अरे कुठं चालली शांताराणी, कुठे गेली?
<laughs> उद्याची तयारी करेली.
अरे हो तिच्या मायची खटखट, या बाईचं मोठं कठीण राहते बापा. माहेर म्हटलं की गेले तर काय वाटते काय माहीत, पळतच सुटतात. किती कोणी सुख द्या इकडे, पण माय माहेरची मया सुटतच नाही बापा यायची.
आई व आई, हा पाय त्या कैलासने एवढी मस्त सायकल घेतली, मला बी तशी सायकल घेऊन पाहिजे. किसन्या, माया नांदी लागू नको हं? माया डोकं काही खराब करू नको. माया मागेच लागून राहिला, सायकल घेतली सायकल घेतली. आ आ बाबू, ते मोठे लोक आहेत, पैशावाले लोक आहेत, त्यांची काय गोष्ट आहे, आपण गरीब आहोत. हा त्यांची आपली बराबरी होते का किसन्या? मी कुठे तुला हेलिकॉप्टर घेऊन मागून राहिलो आई, सायकल ते घेऊन मागून राहिलो फक्त. सायकल देणं मला घेऊन, सगळे रोड सायकल आहेत, माझ्या सगळ्या दोस्ताकडे सायकल आहेत, पिंकी जोड बी आहे. आता कैलास नाही घेतली, हं? मलाच नाही फक्त. किसन्या, त्या कैलासने चांगले मार्क बी कमावले परीक्षेत, ते नाही सांगत कधी की माझ्या सगळ्या दोस्त मित्रांना चांगले मार्क कमावले आई, चांगले नंबर आले त्याचे, माया तर काहीच नाही आला. हा हे नाही सांगत कधी, हे बराबरी नाही करत कधी. अशी बराबरी बरी करतात रे सायकलची. अभ्यासाची बराबरी केली का तिया कधी? केली उभा रे अभ्यास कधी केला? अरे उन्हाच्या सुट्ट्या सवरत आल्या, पण कधी पुस्तक घेतलं का तुया हाती? आई तू अशीच करतो बा, कधी बी जेव्हा पाहिलं तेव्हा मला सायकल नाही घेऊन देत, काही नाही, जाय तिकडे. किसन्या, त्या बाबाले माग, माझ्या डोकं काही दुखू नको, माझ्या सारे काम राहिले. एक तर तुझी आजी मला पागल करते, दुसरा तू मला हा होईन ना मी पागल तर लागेल ना मला पागल खाण्यात भरती, होऊन माझ्या डोकं खराब करतो समजत नाही. मग तू बाबाले म्हण, बाबा माया म्हटलं ऐकत नाही, ते म्हटलं ऐकतात. कायले काही नको लावू, तुला कोणी सांगितलं माया म्हटलं ऐकतात? हा काही बोलतं काय? तूच म्हण, तुला सायकल पाहिजे ना तूच म्हण ते. आणि ठीक आहे ठीक आहे, तुला काय वाटते तुला म्हटलं नाही तर मी म्हणणार नाही, मी म्हणतो बाबाला येऊ दे ना संध्याकाळी, मी बी बाबाला सायकल घेऊन मागतो, मग समजेन तुला काय आहे तो, मी बी घेतो सायकल. आणि तुला सांगतो म्हणतात अडथळे आणायचे ना सायकलच्या, नाही तर अजून म्हणशील राहू द्या ना हो किसण्याचे बाबा, राहू द्या ना, काही नका घेऊन, मग पुढच्या वर्षी घेऊ, असं काही म्हणू नको. हा मी नाही म्हणत ना रे, मी कशाला म्हणू, ते बाबा पाय आणि तू पाय, दगो आपले काही करा बापा जा. होय पोरा, आता कुठे चालला? आता चाललो मी त्या कैलासच्या घरी, सायकलची पुढे वाटून राहिले ते सगळे जण, पूजा करून राहिले, मी बी चाललो, जरा माहिती बी काढून येतो, केवढ्याची आणली काय आणली, मग आपल्याला घ्यायला मोकळं. सांग बाई, हा पोरगा भल्लाच बेकार आहे मीरा. सांग आता गेला तिथं, आता विचारपूस करीन काय करा बाई या लेकरात समजत नाही बाई मध्ये. त्याचंही बरोबर आहे म्हणा, आता त्याच्या वयाच्या सगळ्या लेकराला सायकल यायलेच नाही. आपली परिस्थिती पाहिली अशी गरीब, ॲटोच्या भरोशावर होते का बाई? आणि त्यात बुडी बी आहे आमच्या गयात, बुडीले बी वागवा लागते. माया जेट नोकरी असून काहीच फायदा नाही माय बाई. म्हणतात ना जेवढं मोठं तेवढं खोटं. आता एवढं मोठं घरदार आहे माया जेठाचं, आ घरी फोर व्हीलर गाडी आहे, आ सगळं चांगलं आहे, पण तरी बी एक म्हातारी माय सही नाही होत त्याले.
आणि लगे आम्ही एवढं गरीब आहो, हा सकाळून कमला ना संध्याकाळी खा, अशी परिस्थिती आहे आमची वाली. पण तरी बी आम्ही या बुढीले सुखात वागवतो. पण म्हणतात ना, जेवढं पैशावालं असते की नाही तेवढं मन द्यायचं कम लहान असते. जेवढे मोठे तेवढे लाईना मनाचे असतात, पण जेवढे गरीब तेवढे मोठ्या मनाचे असतात. हे म्हण काही खोटी नाही आहे.
करा करा वहिनी, करा पूजा करा, सायकलची पूजा करा वहिनी.
हो <laughs> ये व शोभा, कर ना, ती हातूनच कर ना पूजा, ती आणली सायकल तर. हा, नाही करा तुम्ही, आई आहे तुम्ही, करा करा. कोण नाही केलं तर सारखंच आहे. आणि हे पाय व, अं, सरला त्या लिंबू आहे की नाही, लिंबू लिंबू ठेवतो त्या त्या सायकलच्या चाकाखाली आणि त्याच्याहून नाही जोरेत चाक. कधी बी कोणतं वाहन घेतलं म्हणजे त्याच्या चाकाखालून लिंबूचं हे क- बली दिली पाहिजे. हो, लिंबूचं चाका खालून हे क- ठेचलं गेलं पाहिजे, म्हणजे आपल्याला अपघात होत नाही. हो हो आणलं ना, लिंबू बी आणलं, पेढेही आणले. अं, हरी पण एवढी महाग सायकल काय आणली? लहान काय आण- आणते, लय महाग अशी सायकल आहे की नाही? हो आहे ना, महागच आहे, अं, साडेसात हजाराची आहे सायकल. पण जाऊ द्या ना आता, काय त्याच्या कामात येते ना, पैशाले काय मोजता, त्याच्या खुशीले मोजा. माझ्या चेहऱ्यावर किती आनंद झडकून राहिला. जाऊ द्या, लेकरापुढे काय पैशाची किंमत थोडी ना आहे. आणि त्याच्या उपयोगात येते अशीच आणली आम्ही वस्तू त्याली. आता ट्युशनला लावा लागतील म्हटलं अकरावी बारावीच्या, तर सायकल पाहिजे पोराले, म्हणून म्हटलं चला सायकलच घ्या. दुसरं तिसरं काय घ्या, तर सायकलच घ्या.
हो वहिनी, वहिनी काय हरकत आहे वहिनी, जाऊ दे ना, चांगला आहे ना, काय पैसे काय जातात आणि येतात. हा काय जाऊ दे.
अबे लेका, काय मस्त सायकल आहे बे. अ कैलास दादा, केवढ्याची आणली रे सायकल?
साडेसात हजाराची आहे रे कृष्णा, चांगली आहे का रे?
अरे एकच नंबर लेका, मस्त ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू अँड ब्लॅक, लय मस्त लेका, झक्कास आले का. कोण दिली तुला घेऊन? ते बाबांनी दिली का त्या काकानं दिली?
हं, माझ्या काकानं दिली, या हरी काकानं. मी पास झालो की नाही दहाव्या वर्गात चांगल्या मार्कानं, म्हणून दिली मला एक गिफ्ट दिली, गिफ्ट.
असं काय, असं जमलं का मग ती काय बे? काय तर का मावाला मग ती आता नवीन सायकल.
हो <laughs> आई, कृष्णाला दे जुवा पेढे.
हो देतो ना, सगळ्याला वाटतं. हो, हे घे, हाताने सगळ्याला वाट पेढे, आपल्या आजूबाजूच्या घरात सगळ्या घरात वाटून दे.
काय बापा शांता, तुला शोक आहे बापा खरं माझ्या घरी जायचा, काय बापा.
काय नांदा लावून राहिली हो बाबण्याची बाबा, आता चाललो तर खरी, आता काय नांदा लावून राहिले, चाला ना आता जेवण केलं म्हणजे वापस येऊन जाऊ.
चाल बापा चाल, काय बापा खरं.
केवढा उशीर लावला पहिलेच तर तुम्ही, केवढा उशीर लावला. हं? वावरात चालले गेले तर आलेच नाही. माहित होतं की तुम्हाला जा लागते आज, मुद्दामून उशीर लावला.
सतरा छप्पन काम आहेत नाही माग, मी काही रिकामा नाही आहो काही उशीर लावला म्हणतो अजून.
काय झालं बा अग्नेश बाबा गाडीला काय झालं? काय झालं हो बाबा आता? काय झालं आता? आता मदरच गाडी बंद पडली तुमची खटारा गाडी.
आता मले काय माहीत शांता काय झालं तर, मी काय म्हणतो मेकॅनिकल आहो काय, मेकॅनिकल दाखवल्यावर समजीन, चालूच निघून राहिली.
मला तर वाटून राहिलं की यातलं पेट्रोलच संपलं.
सरलं अशीन बुवा आता काय माहीत.
काय माहीत तुम्हाला एवढं बी समजत नाही काय? हा आपण गावाला चाललो, गावाला चाललो आपण, तर पेट्रोल टाका त्याच्यात. मुद्दामून मुद्दामून केलं तुम्ही असं. तुम्हाला न्यायच नव्हतं मला माझ्या आईच्या घरी, मुद्दामून केलं. मला माहिती आहे तुम्ही मुद्दामून करता म्हणून.
पागल झाली काय हो तू? मुद्दामन काय करू मी? तुला याचं नसत नाही तर होच नसतं म्हटलं. मला काय शोक आहे का हाल करून घ्यायचा? तुझ्याबरोबर माय बी हाल होऊनच राहिले ना.
मग काय करू मी? खटारा गाडी तुमची.
खटारा आहे का ती? खटारा गाडी आहे का ती? तेच तर किती काम भागवते आपलं, त्याच्यापासूनच तर आपण सगळं कामं करतो. मार्केटात जातो, इकडे जातो, तिकडे जातो, आणि त्याला खटारा म्हणून राहिली तू. त्यातलं पेट्रोल सरला म्हणून काय झालं? पेट्रोल टाकलं की चालू होते ते. थांब, कल्ला हल्ला नको करू, कल्ला हल्ला केला ना काय होणार आहे? थांब, कोणी आलं म्हणजे त्याला पेट्रोल मागतो मी. आता काय राहिलं तुझ्या मायचं गाव पाच दहा किलोमीटर राहिलं फक्त आता इथून.
आता कोण येणार आहे इथं? आता कोण आलं तर बरं आहे, नाही आलं तर मग
येते ना थांब जरा दहा पंधरा मिनिटं, येते येते. अरे ही बुडा बुडी कौर उभी आहेत गळ्या रस्त्यात, काय झालं गळ्या? काय गाडी गिडी ठोकली का गळ्या बुड्यानं? काय झालं हो काकाजी, काऊन उभी आहे इथं? अरे बरं आला गड्या तू, देवासारखा आला. अरे काही नाही, पेट्रोल सरलेलं राजीव. आहे का पेट्रोल आहे का उसनं? अरे काय राजीव काका, पेट्रोल का उसून द्यायची गोष्ट आहे काय? किती महाग आहे पेट्रोल. तसं मी माझ्या गाडीतलं पेट्रोल निघतही नाही आणि मी मोजकच टाकत असतो बा. तुम्हाला इथून मी का अटकू का कुठे? एवढे समजत नाही का तुम्हाला? एवढे एवढं वय झालं तरी मी पेट्रोल टाका गाडीतून मग गाडी चालवा म्हणून. अबे शायऱ्यावानाच्या टाकलं होतं ना, मला काय माहित की आता सरीन म्हणून. आता एखाद वक्त शिल्लक खाते गाडी पेट्रोल. अरे काही बोलता काय, येड्यात काढता काय मला? पेट्रोल टाकलंच नाही मावशी येईन. आणि कुठे चालले बा तुम्ही जोड्यानं?
अरे बाबू, माझ्या भावाच्या घरी चालली आंब्याचा रस खायली. पाहिजे या माणसानं पेट्रोलच नशीन टाकलं.
हम्म बरोबर आहे मग मावशी, खोड मोडली तुझी, खोड खोड मोडली या माणसानं. आता मी पेट्रोल तर काही देऊ शकत नाही बा, पण एक सल्ला देऊ शकतो. मांग जा मांग वापस, दोन किलोमीटरवर पेट्रोल पंप आहे, तिथे भेटेन तुम्हाला पेट्रोल. आणि लवकर जा रे, तोही बंद होऊन जाईन. इकडे समोर जासान तर पाच किलोमीटर जा लागेन अजून चालत चालत.
आता माय हाव काय हो, अरे बापरे, सांग बाई या माणसानं लयच फसवलं बापा मध्ये तो.
हम्म जाऊ दे आता, रसन गीस रसच निघून राहिला तुमचा. जा आता जा, दोन किलोमीटर वापस जा आता, मग भेटेल पेट्रोल पंप.
काय बबण्याचे बाबा, तुम्हाला एवढं बी समजत नाही पेट्रोल टाका म्हणून? हुकवलं की तुम्ही सगळं माय स्वयंपाक गिपाक केला असेल हो त्या पोरीनं. आता
आता काय, चल वापस पेट्रोल भरू आणि मग जाऊ.
आता नाही जायचं मला, कुठेच जायचं नाही. तुम्ही मुद्दामून केलं असं, मुद्दामून केलं तुम्ही, माहिती आहे ना मला, तुम्हाला न्यायचंच नव्हतं माझ्या भावाच्या घरीमध्ये. तुमच्यासारखा माणूस कुठे जाऊ देत नाही, घरातच मर म्हणते. हां, भावाचं घरचं जायचं नाव काढलं की बरोबर आहे खुसपट काढते. मला माहिती आहे ना, मुद्दामून तुम्ही मुद्दामून पेट्रोल नाही भरले याच्यात.
अरे बा नाही ना बा शांता.
काय नाही ना बा, नाही ना बा, मुद्दामून केलं तुम्ही. आता नाही जायचं मला, जा आता, मी कुठेच जात नाही तर बसेल राहतो.
अरे काय पागल झाली का तू? चाल आपण गाडी लुटत जाऊ, पेट्रोल भरू, चाल चाल.
मला नाही यायचं, मुद्दामून केलं तुम्ही, सगळं माया मूड ऑफ करून टाकला.
बरोबर आहे बरोबर आहे. हा मावशी मुद्दाहून पेट्रोल नाही भरलं या काकानं, बरोबर आहे. अं, आता इथे दांगडा नका करत बसू, नाही ते बंद होऊन जाईन. जा पटकन जा. जायना रे बा, जायना बा, तू काल आमची भांडणं लावून राहिला, बरीच आमची भांडणं होऊन राहिली. शांता एक काम कर, तू इथंच बसेल राय, मी आत बातच पेट्रोल भरून आलो. हा मग आपण जाऊ इकडे, तू नको येऊ माया संग, मी एकटाच जातो.
मी एकली बसू का हो इतकी एवढ्या सामसूम रस्त्यात? हं? कोणी काही काही मला घेऊ लागते बापा, मी नाही बसू एकटी.
मग चल माया संग जाऊ दे मग, एवढं काय ना बाई आंब्याच्या रस्त्याची नाही तर नाही. चल मी काय करू, पेट्रोल सरलं तर.
मला माहीत होतं ना असंच होईल म्हणून, माहीत होतं मला. पाहिलं पाहिलं माझ्या बहिणींनो कसे करतात हे माणसं. अं, आपल्या भावाच्या घरी जायचं असलं म्हणजे इथे पेट्रोल सरते, याची गाडी खराब होती, याच्या घरीच्या नातेवाईकाच्या घरी जायचं असलं की सगळंच चांगलं होते. हं? असे असतात हे माणसं खायला वानाची. तर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओ लाईक जरूर करा आणि कमेंट्स करून सांग सांगा आमचे व्हिडिओ कसे वाटतात. तर चॅनलला सबस्क्राईब करा, हां, विसरू नका चॅनल सबस्क्राईब करायचं. चला आता आमचं तर सगळं डिस्प्यूट झालं, आमचा आंब्याचा रस्ते गेला आणि सगळंच झालं. आता काय फायदा आहे, आता किती उशीर झाला, आता कधी पेट्रोल भरा आणि कधी जा, त्यापेक्षा आता घरीच चालली जातो. तशी बी मायाला डोसं दुखून राहिला आता, जाऊ दे. आता आमचा आंब्याचा रस तर हुकला, पण तुम्ही सगळ्या माया बहिणी तुमच्या माहेरी आंब्याचा रस खायला गेल्या की नाही नक्की कमेंट्स करून सांगा मला.